आज Angarki Chaturthi. अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने भाविक भक्तांनी परळी येथील दक्षिणमुखी गणेश मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचे चित्र सकाळपासूनच बघायला मिळत होतं. अंगारकी चतुर्थीचे भाविक भक्तांमध्ये विशेष अशा प्रकारचे महत्त्व मानले जाते. मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अंगारकी Chaturthi असे म्हणतात आणि या अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने भाविक भक्त भगवान श्री गणेशाची आराधना व व्रत उपासना करतात. 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग क्षेत्र असलेल्या परळी वैजनाथ येथे प्रभू वैद्यनाथ मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या दक्षिणमुखी गणेश मंदिरात अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं आज बघायला मिळत आहे. वैद्यनाथ मंदिर परिसरात भाविकांची गर्दी वाढल्याचे चित्र आज बघायला मिळत आहे. अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने परळी व परिसरात प्रसिद्ध असलेल्या दक्षिणमुखी गणपती मंदिरात भाविक भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्याचे चित्र आज बघायला मिळाले. सकाळपासूनच दक्षिणमुखी गणेश मंदिरात पूजा साहित्य विक्री, प्रसाद विक्री, दुर्वा विक्री, नारळ विक्री आदींची दुकाने थाटल्याचे दिसून येत होते. दक्षिणमुखी गणेश मंदिर हे परळी शहरातील जाज्वल्य अशा प्रकारचे गणेश मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी पहाटे वंशपरंपरागत पुजारी टिंबे महाराज यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा झाली. त्याचप्रमाणे मानाचा अभिषेकही झाला. त्यानंतर भाविकांसाठी दर्शन खुले करण्यात आले. सकाळपासूनच दक्षिणमुखी गणेश मंदिरात भाविकांच्या दर्शनाला रांगा लागल्या होत्या. गणेश मंदिराच्या बाहेरपर्यंत भाविक रांगेत उभे असल्याचे दिसून येत होते. भाविक भक्तांनी अंगारकी चतुर्थीचे व्रत केलेले असते. त्यामुळे अंगारकीच्या पार्श्वभूमीवर श्री गणरायाचे दर्शन आपल्याला व्हावे अशी मनोमन इच्छा भाविकांच्या मनात असते. त्यामुळे दर चतुर्थीलाच दक्षिणमुखी गणेश मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असतेच, परंतु आज विशेषत्वाने अंगारकी Chaturthi आहे आणि मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त अंगारकी चतुर्थीचे धार्मिक महत्त्व मानतात. धार्मिक महत्त्वानुसार अंगारकी Chaturthi ही अनेक जण उपवास करतात. या पार्श्वभूमीवर भाविकांनी दर्शन घेतले.